हॅलो नमस्कार मंडळी, ठरलं तर मगच्या 15 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सध्या सगळीकडेच खूप व्हायरल आजार पण सुरू आहे आणि तसंच काहीसं आमच्या घरी पण होतं. त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून मला तुम्हाला रिव्ह्यू द्यायला काही जमत नव्हतं, त्याबद्दल खरंच माफ करा. पण इथून पुढे मी ट्राय करेन की आपल्या चॅनलवर डेली रिव्ह्यू येतील, म्हणजे तुमच्याकडून सिरियलचा कुठलाही पार्ट मिस होणार नाही. चला तर आजच्या एपिसोडकडे वळूया आणि आजच्या एपिसोडच्या शेवटपर्यंत आपल्याला बघायला मिळणार आहे की आपल्या मनाविरुद्धची एक गोष्ट घडली आणि ती म्हणजे प्रियाची जेलमधून सुटका झालेली आहे. आता हे सगळं कसं झालं आहे त्यासाठी आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे आता अर्जुन आणि सायलीचं मिसकम्युनिकेशन झालेलं आपण कालच्या एपिसोडपर्यंत बघितलं होतं. सायलीचे फोन अर्जुनने घेतलेले नाही आहे आणि तिने एक छानशी क्यूटशी अशी चिठ्ठी लिहून पाठवली होती त्याच्या डब्यात, जी त्याने वाचलीच नाही आहे कारण त्याने टिफिन खाल्लाच नाही आहे. बरं, आता त्यावरून सायली चिडली आहे आणि अस्मिताने तिला आता जरा सांगितलं आहे की तू स्वतःचा जरा मेकओव्हर कर, जरा दिसण्यामध्ये बदल कर, म्हणजे अर्जुन तुझ्याकडे अट्रॅक्ट होईल. आता सायलीने त्यासाठी काय काय पावलं उचलली आहे चला बघूया. तर इथे अर्जुन आता सायलीला घरभर शोधत असतो आणि ही सगळी मंडळी असं दाखवत असतात की त्यांना काही माहितीच नाही आहे सायली कुठे येते. अर्जुनला त्रास देण्याचा त्यांचा हा प्रयत्नही यशस्वी झालेला आहे, कारण अर्जुन इथे आता सायलीला सगळीकडे शोधून शोधून दमला आहे. तो सगळ्यांना विचारतो की माझी बायको गेली कुठे, सायलीला कोणी बघितलं का, ते तुम्हाला माहीत नाही का ती कुठे गेली आहे. त्यावेळेला प्रतापराव त्याच्याकडे रागात बघता आणि मग म्हणतात, हे बरं आहे, अरे ती तुझी बायको आहे आणि तुला माहिती नाही आहे ती कुठे आणि आम्हाला कसं माहिती असणार. आता अर्जुन त्याच्या मम्माला विचारतो, मम्मा ती तुला सांगून नाही गेली आहे का, असं कसं शक्य आहे. मग अर्जुनला असं वाटतं की कदाचित मधुभाऊंना भेटायला सायली गेलेली असेल. तेव्हा अर्जुन कुसुमताईंना फोन करतो आणि म्हणतो की सायली तिकडे आली आहे का, पण कुसुमताई ऑब्वियसली नाहीच म्हणत असतील समोरून. त्यावेळेला अर्जुन आता विचार करतो, मग सायली गेली कुठे. प्रतापराव जरा इथे अर्जुनची कान उघडणी करता आणि त्याला सांगतात, मी जेव्हा फॅक्टरीत असतो ना त्यावेळेला मला सगळं माहिती असतं की माझी बायको कुठे आहे, कल्पना काय करते, कारण मी तिला नेहमी ना कॉल करून तसं विचारत असतो, पण तुझं तर काही जमतच नाही ना तिला फोन करायचं. आता अस्मिता पण जरा अर्जुनची खेचत असते आणि मग त्याला म्हणते की काय रे, तुला कसं नाही सांगितलं तुझ्या बायकोने, तिचे कॉल घेतले असते तर तुला समजलं असतं ना ती कुठे येते. आता ना मित्रांनो, यांनी बराच वेळ अर्जुनची खेचली आहे बरं का इथे. अर्जुन बिचारा सायली सापडत नाही आहे म्हणून त्रस्त झाला आहे आणि ही सगळी मंडळी त्याला टोमणे मारायचं काही सोडत नाही आहे. आता प्रतापराव अर्जुनला म्हणतात, हे बरं आहे तुझं बरं का, म्हणजे आधी आपल्या बायकोशी नीट वागायचं नाही आणि मग कल्पनाताई म्हणतात मग ती चिडून निघून गेली की मग नंतर असं तिला घरभर शोधत फिरायचं. त्यावेळेला अर्जुनला धक्का बसतो की सायली चिडून निघून गेली आहे, असं काय झालं आहे अर्जुनच्या काही लक्षात येत नाही आहे, कारण सकाळपासून झालेल्या गोष्टी त्याने नोटीसच केलेल्या नाही आहे. आता अर्जुनच्या प्रश्नांची काही उत्तरं द्यायला लागू नये म्हणून कल्पनाताई इथे विषय बदलवतात आणि विमलताईंना सांगतात की कॉफी मस्त केली आहे बरं का, मला अजून थोडी देतेस का. विमलताई म्हणतात हो हो देते ना.
आणि ही सगळी मंडळी रँडम कुठल्या तरी एका विषयावर अन्नपूर्णा ट्रस्टबद्दल बोलायला लागतात. आता अर्जुनला कळतं की ही काय माझ्या प्रश्नांची उत्तरं देत नाही आहे ही मंडळी. त्यामुळे अर्जुन म्हणतो ओके फाईन, मी स्वतः शोधून घेईन माझ्या बायकोला. आणि आता अर्जुन घरभर पुन्हा फिरायला सुरुवात करतो. जिन्यावरून खालीवर इकडे तिकडे सगळीकडे बायको बायको करत तो तिला आवाज देत असतो, किचनमध्ये शोधतो, पण त्याला काही त्याची बायको दिसत नाही आणि कुठूनही सायली त्याला होकार काही देत नाही. त्याची ही फजिती बघून कल्पनाताई आणि अस्मिताला मात्र प्रचंड हसायला येत असतं. त्या दोघीही स्वतःचा हसू कंट्रोल करतात. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं, खरं तर राग येतो हिचा प्रियाचा, पण तिचा चेहरा आपल्याला बघावाच लागतो, कारण जोपर्यंत वाईट गोष्टी नसतात तोपर्यंत चांगल्या गोष्टींची किंमत कुठे होते नाही का. त्यामुळे इच्छा नसेल तरी प्रियाचा हा सीन आपल्याला बघावा लागणार आहे. तर इकडे आता प्रियाच्या वकिलांनी आर्ग्युमेंट केलेला आहे की प्रियाच्या जीवाला महिपतपासून धोका आहे आणि महिपतने तिला धमकावल्यामुळे तिने जी आहे ती खोटी साक्ष दिलेली होती. आता महिपतचा वकील प्रियाकडून या गोष्टीसाठी पुरावा मागत असतो की काय पुरावा आहे की महिपत तुम्हाला धमकावत होता आणि तुमच्यावर दबाव टाकत होता खोटं बोलण्यासाठी. त्यावेळेला आता प्रिया म्हणते, अहो असं कसं असणार ना, म्हणजे कोणी आपल्याला धमकवतं याचा आपण पुरावा कसा देऊ शकणार. आणि मग प्रिया सांगते की एकदा तर ना त्याने माझ्या डोक्यावर पिस्तूल धरलं होतं. आता अश्विनला काही कामं नाही आहे, याची पेशंट काही वाट बघत नसतील, सारखा त्या प्रियाच्या मागे पुढे करत असतो. आणि नेहमीप्रमाणे आता तो प्रियासाठी कोर्टात हजर आहे आणि मध्ये मध्ये महिपतकडे जरा रागाचे एक्सप्रेशन देत असतो आणि महिपत त्याच्याकडे बघून आहे ना जरा मान खाली घालत असतो. बघा ना, या खोटारड्या प्रियाने किती लोकांना कामाला लावलंय, म्हणजे केस तशी खोटी खोटीच आहे नाही का. महिपतने उगीचच तिच्यावर हल्ला केल्याचा तिला CCTV footage हवं होतं म्हणून एवढा सगळा ड्रामा तिने केलेला आहे. इथे दोन दोन वकिलांना कामाला लावलंय, कोर्टाचा वेळ वाया घालवतीये, जज साहेबांना कामाला लावलंय, म्हणजे खरंच किती आताताई आहे ही प्रिया. आता ती जज साहेबांसमोर सांगत असते की आधीचे माझ्याकडे काही पुरावे वगैरे नाही आहे की महिपत मला धमकावत होता, असे पुरावे कुठून आणू नाही का मी आता. पण महिपत मला खूप धमकावत होता हे मात्र तेवढं खरं आहे आणि त्यामुळे मी गेली 2 वर्ष खोटं बोलत होते. प्रियाचे वकील तिची बाजू घेत जज साहेबांना पटवून देण्याचा प्रयत्न करत असतात की प्रियाच्या जीवाला तिथे जेलमध्ये धोका आहे आणि त्यामुळे तिला तिच्या माफीचा विचार करण्यात यावा. इथे आता महिपत विचार करतोय की खरंच या प्रियाला सुटका मिळते की काय, कारण प्रियाच्या वकिलांनी त्या दिवशी जे प्रियावर हल्ला झाला हॉस्पिटलमध्ये असताना त्याचं CCTV footage कोर्टासमोर सादर करण्याची विनंती केलेली आहे. जज साहेबांनी त्यांना परवानगी दिली आहे आणि त्यानंतर प्ले होतं त्या दिवसाचं हॉस्पिटलमधलं CCTV footage, ज्या दिवशी प्रियाने महिपतला स्वतःहून त्रास देऊन देऊन तिथे चिडवून चिडवून हॉस्पिटलमध्ये बोलवून घेतलेलं होतं. आणि तेव्हा महिपत मनाशीच विचार करत असतो की तिथे हॉस्पिटलच्या भिंतीवर CCTV camera असतील, ही गोष्ट माझ्या लक्षातच आली नाही. त्या प्रियावर मी चिडलो आणि त्या संतापामध्ये मी ढीगभर माती खाऊन बसलो आहे, हे आता महिपतच्या लक्षात आलेलं आहे. पण ह्या CCTV फुटेजमध्ये एकतर काळोख आहे, अंधार आहे आणि त्यात प्रिया पळताना दिसते, पण त्या मागून असलेली ती जी सावली आहे, म्हणजे जो माणूस आहे तो कोण आहे, तो चेहरा काही रिव्हील झालेला नाही आहे, कारण त्यावेळेला महिपतने स्वतःला कव्हर केलेलं असतं. तर दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की अर्जुनची अजून घरातली वारी सुरूच आहे, कारण त्याची रुक्मिणी काही त्याला मिळत नाही आहे. तो मगाशी तर चिडून म्हटला होता की फाईन, माझ्या बायकोला मीच शोधेल, पण आता त्याची बायको त्याला सापडत नाही आहे. त्यामुळे तो परत घरातल्यांना एकदा विचारतो की तुम्ही बघितलं का तिला, ती कुठे गेली आहे, तुम्हाला काही माहिती आहे का? त्यावेळेला इथे प्रतापराव म्हणतात की अरे असं कसं नाही माहिती तुला तुझी बायको कुठे गेली आहे ते. आणि त्या अस्मिता आणि कल्पनाताई दोघी पण अर्जुनची खेचत त्यांना म्हणत असतात बरं का की तिने तुला कॉल केले होते, ते उचलायचे होते, कदाचित तिला तुझ्याशी तेव्हा बोलायचं असेल, काही सांगायचं असेल. तेव्हा अर्जुन म्हणतो नाही, मी घेणारच होतो तिचे कॉल, पण ते मी जरा कामात होतो ना म्हणून. मग आता प्रतापराव म्हणतात म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, आम्हाला काही कामं नसतं, आम्हाला फॅक्टरीत काही काम नसतं, हिला घरी काही काम नसतं. आणि ह्या दोघी पण आता जरा अर्जुनला दाखवत असतात की बघा आमचे नवरे आमची किती काळजी घेतात. कल्पनाताई पण म्हणतात की आम्हाला जर काही काम असलं ना, मी जर यांना फोन केला तर ते माझा फोन घेतात बरं का. अस्मिता पण सांगते सचिन पण कितीही कामात असला ना तरी दोन शब्द का असेना माझ्याशी नीट बोलतो आणि माझा फोन घेतो बरं का. प्रतापराव म्हणतात मी जेव्हा फॅक्टरीत कामात असतो ना त्यावेळेला कल्पनाने जर मला फोन केला ना तर मी कितीही कामात असलो तरी मी तिचा फोन घेतो, कारण त्यावेळेला तिला माझ्याशी बोलावंसं वाटत असतं, त्यामुळे माझ्यासाठी इतर कुठल्याही कामापेक्षा हे जास्त महत्त्वाचं असतं. आता ही घरातली मंडळी बाकी सगळं काही बोलताय पण सायली कुठे हे काही बोलत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो ठीक आहे, आता ती आश्रमात गेली असेल तर मी कदाचित आश्रमात जाऊन बघतो. तेव्हा सायली तिथे प्रकट होते आणि म्हणते मागून त्याच्या की काही गरज नाही आहे त्याची. आणि मग सायलीचं एकदम छान बदललेलं वेगळं रूप आपल्याला बघायला मिळतं. एकदम स्लो मोशनमध्ये एकदम बदललेल्या अंदाजात सायली एका छानशा परीसारखी आपल्याला तिथून चालत चालत येताना दिसते आणि अर्जुनची तिला बघून मात्र विकेट पडते. तो तिच्याकडे एक टक बघत राहतो. हां, सायलीचा लुक जर बदलला सिरियलमधला तर आवडेलच आपल्याला बघायला, पण मला काय वाटत नाही आहे की असं काही होणार, कारण सायली जशी आहे साधी सिंपल तशीच ती खूप गोड आहे असं अर्जुन तिला कन्व्हिन्स करणार आणि कदाचित तिचा मेकओव्हर होणार नाही आहे, इतक्यात तरी होणार नाही आहे. हां, हा फक्त माझा अंदाज आहे, चुकला असेल तर माफ करा. बरं, अर्जुन आता काही बोलू शकत नाही आहे आणि तो सायलीकडे फक्त पाहत राहतो. आता दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की महिपतचे जे वकील आहे तर ह्या CCTV फुटेजवरून ते आता कोर्टामध्ये त्यांची अपील सादर करतात आणि सांगतात की CCTV footage आहे, पण त्यामध्ये तन्वी सुभेदारांच्या मागे पळणारा जो इसम आहे तो महिपत शिकरे आहे हे कुठेही स्पष्टपणे दिसत नाही आहे. त्यावेळेला आता प्रिया म्हणते अहो मी क्लिअरली बघितलं आहे, तो महिपत शिकरेच होता, तो माझ्या मागे असा सुरा घेऊन पळत होता आणि मी माझा जीव वाचवत हॉस्पिटलमधून इकडे तिकडे पळत होते. पण आता ते वकील म्हणतात की हे शक्यच नाही आहे, कारण हल्ला झाला ती वेळ तुम्ही मला सांगू शकता का, असं ते प्रियाच्या वकिलांना विचारतात. त्यावेळेला प्रियाचे वकील सांगतात की एक 11:30 11:39च्या दरम्यानची ही घटना आहे. तर आता महिपतचे वकील म्हणतात की शक्यच नाही आहे, कारण त्यावेळेला जे महिपत शिकरे जे आहे ते त्यांच्या मित्रासोबत त्यांच्या घरी म्हणजे त्यांच्या मित्राच्या घरी डिनर करत होते, रात्रीचं जेवण करत होते. त्यामुळे शक्यच नाही आहे की ते त्यावेळेला तिथे हॉस्पिटलमध्ये हजर असतील. आता महिपतसाठी एखादा खोटा पुरावा, साक्षी गोळा करणं काही कठीण गोष्ट नाहीच आहे, नाही का? आपण 2 वर्ष झाले तेच तर बघतोय. तर इथे ते एक कोणीतरी रँडम एक माणूस असतो, तर त्याचं नाव वकील इथे घेतात आणि मग त्या माणसाला कोर्टात हजर करण्याची विनंती करतात. दुसरीकडे आपल्याला बघायला मिळतं की सायली इतकी गोड दिसते आणि अर्जुन तिच्याकडे पाहत होता आणि अर्जुन इथे कौतुक करतोय की बायको, तू आज खूप वेगळी, खूप सुंदर आणि खूप छान दिसतेस, पण आज तुझ्या या बदललेल्या रूपामागचं कारण काय? त्यावेळेला सायली म्हणते, ओ अच्छा, म्हणजे मी दिसते तर, मला तर वाटलं होतं मी अदृश्य वगैरे झाली आहे की काय. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, मग का असं का बोलतेस? अगं सगळ्यांना विचार, मी तर तुला केव्हापासून घरभर शोधत होतो आणि तू माझ्यासमोर येतच नव्हतीस आणि आता आलीस, दिसलीस तर ती पण अशा रूपात, किती गोड दिसते ना सायली, असा अर्जुन मनातल्या मनात विचार करत असतो. विचार करा ना, ती साडीत असतानाच अर्जुन तिच्या एवढ्या प्रेमात असतो, त्यानंतर तर ती इतकी गोड तयार होऊन आली म्हटल्यावर तर मग अर्जुनची विकेट पडणारच होती. आता घरातले सगळे अर्जुनची कान उघडणी करतात, प्रतापराव त्याचा कान पकडतात आणि त्याला सांगतात, कारण तू मगाशी जेव्हा इकडून वरती गेलास ना तेव्हा तुझी बायको तिथेच होती, पण ती तुला दिसली नाही. आणि अर्जुनच्या त्याची चूक लक्षात येते की हा एवढा सगळा जो ड्रामा आहे केव्हापासून हा कशासाठी चाललाय. कारण अर्जुन मगाशी ऑफिसमधून येताना सरळ वरती निघून गेला आणि त्याचं सायलीकडे लक्षच नव्हतं. तर आता इकडे सायलीच्या आजच्या बदललेल्या रूपाचं मागचं खरं सत्य काय आहे हे इथे अस्मिता पटवून सांगतात की तुला तुझी बायको दिसत नव्हती, तू तिच्याकडे दुर्लक्ष करत होता आणि मग मी सायलीला सांगितलं की कॉलेजमध्ये कशा सगळ्या मुली तुझ्या मागे असायच्या आणि त्यामुळे मग मी सायलीला म्हटलं की स्वतःला जरा अपडेट कर, जरा स्वतःच्या लुककडे लक्ष दे आणि म्हणून हा सगळा बदल. पण आता इथे विमलताई अर्जुनची बाजू घेतात बरं का. त्या म्हणतात की सायलीताई, तुम्ही आज या ड्रेसमध्ये या असे छान केस जे केलेत ना याच्यामध्ये इतक्या छान दिसताय ना की तुम्ही नेहमीपेक्षा वेगळ्या दिसताय ना, त्यामुळे अर्जुन दादांच्या लक्षात नसेल आलं आणि म्हणून त्यांनी तुमच्याकडे नाही बघितलं. पण आता इथे अर्जुन मान्य करतो की सायली खूप जास्त छान दिसते, खूप क्यूट दिसते आणि जशी आहेस तशी मस्त दिसतेस. बरं, आता इकडे महिपतच्या वकिलांनी महिपतचा जो मित्र आहे ज्यांच्याकडे महिपत काल रात्री होता असं त्यांनी कोर्टात सांगितलं आहे, तर त्या मित्राला कोर्टामध्ये बोलवण्याची परवानगी मागितली आहे. आता तो एक मित्र येतो, दिसतो पण महिपतसारखाच आहे, थोडासा नागराजसारखा दिसतोय नाही का. बरं, महिपतच्याच कॅटेगरीतला वाटतोय त्याचा मित्र, अगदी साजेसा घेतलाय.
आता त्या मित्राने स्वतःची ओळख करून दिली आहे. नंतर मग महिपतचे वकील त्याला विचारतात की आपण कोण आणि आपण काल रात्री कुठे होतात. त्यावेळेला त्याचा मित्र सांगतो, महिपतचा मित्र, की मी माझ्या घरी होतो आणि रात्री 11:30 ते 11:45च्या दरम्यान हे जे आहेत आम्ही एकत्र जेवण करत होतो आणि त्यावेळेला महिपत शिकरे माझ्यासोबत होते, माझे बिल्डर मित्र माझ्यासोबत होते, असं इथे त्यांनी सांगितलं आहे. प्रिया म्हणते, अहो हा माणूस खोटं बोलतोय हो, रात्री महिपतच आला होता तिथे, मी बघितलं होतं. पण आता त्या व्यक्तीने तर सांगितलं आहे की महिपत 12:30 वाजेपर्यंत त्यांच्यासोबतच होते, म्हणजे 11:30 ते 11:45च्या दरम्यान त्यांचं रात्रीचं जेवण झालं आणि त्यानंतर तो थोडा वेळ महिपत त्यांच्याकडेच थांबलेला होता. आता प्रियाला असं वाटतं आहे की आपण एवढा सगळा जो ड्रामा क्रिएट केला आहे हा सगळा वाया गेलेला आहे, कारण महिपतने ऐनवेळी कुठला तरी खोटा साक्षीदार उभा केलेला आहे. पण मग आता प्रिया जी आहे ती कोर्टात जज साहेबांसमोर सांगत असते की गेली 2 वर्ष मला मी कुठल्या दबावात होते ना, मी तुम्हाला नाही सांगू शकत आणि खरंच हो माझ्यावर विश्वास ठेवा, तो महिपतच होता आणि माझ्या हातावर जी जखम झाली आहे तीसुद्धा मला महिपतनेच दिलेली आहे. आता महिपतचे वकील म्हणतात, मला सांगा तन्वी सुभेदार, तुम्हाला जर एवढा त्रास महिपत देत होता असं तुम्ही म्हणताय, गेली 2 वर्ष तुम्ही त्याचा त्रास सहन करत होते, मग तुमचे वडील तर स्वतः म्हणजे ही केस आधी त्यांच्याकडेच होती ना, रविराज किल्लेदार, तर तुम्ही त्यांना का नाही सांगितलं? त्यावेळेला प्रिया आता महिपतवरच डाव उलटवते आणि मग म्हणते की हा महिपत किती डेंजर माणूस आहे ना, तुम्हाला नाही माहिती. अहो त्याने माझा जीव तर घेतलाच असता, पण त्याने माझ्या वडिलांनासुद्धा जीवे मारण्याची धमकी दिली होती. आणि मग तिचे ते मगरमच्छवाले आसू ती पुन्हा ढळाढळा वाहायला लागतात. आणि मग अश्विनलाही आता थोडंसं खरं पटायला लागतं की बिचारी तन्वी किती सफर करते, किती त्रासात आहे आणि तिने 2 वर्ष काय काय सहन केलं असेल असं इथे आता अश्विनला वाटत असतं. आणि प्रिया इथे तिचा ड्रामा कंटिन्यू करते आणि ढसाढसा रडत असते. हा सीन मध्येच इंटरप्ट होतो आणि अर्जुन आणि सायलीचा क्यूटवाला सीन आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळतो. तर सायली मस्त चिडली आहे बरं का अर्जुनवर, पण आता घरातले सगळे अर्जुनला समजावत असतात की जरा आपल्या बायकोकडे लक्ष द्यायचं, मगाशी तू वरती गेलास तेव्हा तुझी बायको खाली होती हे तुला दिसलं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की मी आता सॉरी म्हणतोय ना त्यासाठी, पण तेव्हा माझी बायको मला दिसत नव्हती, पण आत्ता दिसली आहे तर माझी नजर काय तिच्यावरून हटतच नाही आहे असं अर्जुन कबूल करतो. आणि विमलताईंनी अर्जुनची बाजू घेतली आहे, त्यानंतर अर्जुन जरा खुश होतो की हां हां तिने बदललेलं तिचं रूप होतं, तिचे कपडे बदललेले होते, त्यामुळे माझ्या लक्षात काय ती आली नाही. सो आता अर्जुनच्या पण लक्षात आलेलं आहे की सायलीचं हे बदललेलं रूप कशामुळे आहे, कारण अस्मिताने ते सांगितलं आहे की कॉलेजमध्ये असताना तुला कसं तुझ्या मागे मागे मुली असायच्या आणि तसंच मी सायलीला म्हटलं की जरा स्वतःला आता स्वतःमध्ये बदल कर, आणि अर्जुनला आता हा बदल आवडलेला आहे. आणि अर्जुन त्यासाठी आता सायलीची माफी मागत असतो की मगाशी तू जेव्हा इथे होतीस तेव्हा मी तुझ्याकडे बघितलं नाही, माझं तुझ्याकडे लक्ष गेलं नाही, मी दुर्लक्ष नाही केलं, पण कदाचित कामाच्या गडबडीत माझ्याकडून राहून गेलं असेल. आणि मग सायली आता चिडलेली असते, पण ती अर्जुनला काही सहजासहजी माफ करत नाही. दुसरीकडे प्रियाचा ड्रामा कंटिन्यू होतो आणि यात प्रिया रडत असते.
तेव्हा प्रियाचे वकील कोर्टाला हे पटवून देत असतात की कसं प्रिया दबावाखाली असल्यामुळे तिने 2 वर्ष खोटी साक्ष दिली आणि ज्या वेळेला तिला खरं बोलण्याची वेळ आली त्यावेळेला तिने खरं खरं कोर्टाला सांगितलं आहे. त्यामुळे आता प्रियाची शिक्षा जी आहे ती माफ करण्यात यावी अशी कोर्टाला अपील प्रियाच्या वकिलांनी केलेली आहे. आणि आता महिपतचा चेहरा न दिसल्यामुळे महिपतला शिक्षा तर काही झालेली नाही आहे, पण कोर्टाच्या CCTV फुटेजमध्ये जे दिसलं त्याच्यावरून जज साहेबांनी हा निकाल दिलेला आहे की प्रिया म्हणजे जी तन्वी सुभेदार आहे तिच्या जीवाला तिथे जेलमध्ये धोका आहे, कारण पोलिसांच्या देखरेखीत असताना तिच्यावर हल्ला होऊ शकतो, याचा अर्थ तिला तिथे धोका आहे. त्यामुळे हे कोर्ट तिची शिक्षा जी आहे ती माफ करत आहे. म्हणजे जी गोष्ट आपल्याला नको होती ती गोष्ट इथे घडलेली आहे. आता प्रियाचे कटकारस्थानं आपल्याला पुन्हा एकदा घरात बघायला मिळतात की काय असं मला वाटायला लागलेलं आहे. पण एक प्रोमो आलेला आहे पुढचा छानपैकी, आपण बोलूयाच पुढच्या भागामध्ये जे होणार आहे त्या गोष्टीमध्ये. तर इथे महिपतला खूप जास्त प्रचंड संताप आलेला आहे की त्याने ती थोडीशी माती खाल्ली आणि त्यामुळे ह्या प्रियाचं चांगलंच फावलेलं आहे आणि प्रियाला कोर्टाकडून माफी मिळालेली आहे आणि त्यामुळे तिची जी शिक्षा आहे ती सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. तर इथेच आजचा एपिसोड संपतो. पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळतं की गणपतीनंतर आता दसऱ्याच्या तयारीला सुरुवात करण्याचं इथे सायली म्हणत असते आणि त्याच वेळेला प्रिया तिथे दारावर येऊन उभी राहते आणि म्हणते की त्याचसाठी तर मी आली आहे ना, जशी एवढी कामं करणार होती प्रिया. आता सायली म्हणते की तुझी हिंमत कशी झाली एवढं सगळं करून सुद्धा माझ्या घरी येण्याची. त्यावेळेला अर्जुन सायलीला सांगतो की आता कायद्याने सुद्धा आपण सायली त्याला काही बोलू देत नाही आणि त्याला थांबवते आणि प्रियाचा हात पकडते आणि तिला पकडत पकडत गेटपर्यंत नेते आणि त्या दोघांच्याही 2 बॅगा फेकल्या आहे. आता त्यातली एक बॅग कोणाची की दोघी बॅग प्रियाची आहे माहीत नाही, पण एकदम ड्रॅमॅटिकली त्यांनी आपल्याला पुढचा एपिसोड दाखवला आहे की त्यांनी अगदी तिचं सामान फेकून तिला घराबाहेर फेकून दिलेलं आहे. आता अश्विन हे सगळं सहन करतो की पुन्हा त्या बॅग उचलून निर्लज्जसारखं प्रियाला घेऊन घरामध्ये येतो. हे बघणं पुढच्या भागामध्ये चांगलंच मनोरंजक ठरणार आहे. पण प्रिया जरी आली तरी सायली 2.0 आपल्याला बघायला मिळेल, त्यामुळे ते इतकंसं बोरिंग नसणार आहे, एक्सायटिंग तर असणार आहे आणि आपण TTMचे फॅन्स असल्यामुळे आपल्याला त्यांची प्रत्येक गोष्ट आवडतेच. त्यानंतर उत्सुकता असणार आहे पूर्णा आजी कोण असणार आहे याची, कारण पूर्णा आजी ह्या सिरियलचा जीव आहेत आणि त्यांच्याशिवाय काय स्टोरी पुढे जाऊ शकत नाही आहे. त्यामुळे लवकरच आपल्याला नव्या पूर्णा आजी नव्या रूपात बघायला मिळणार आहेत. ज्योतिताईंना तर आपण खूप मिस करणार आहोत, पण आपल्या लाडक्या सिरियलला पुढे नेण्यासाठी, त्याचं कथानक पुढे जाण्यासाठी नवीन पूर्णाजींची ह्या कथानकाला खूप गरज आहे. तर आता पाहूया पुढच्या काही एपिसोड्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येणारच आहेत. तोपर्यंत आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बरं, 15 तारखेपासून स्टार प्रवाहावर नवीन एक मालिका सुरू होते आणि तिचा रिव्ह्यूसुद्धा मी आपल्या ह्या चॅनलवर देणार आहे, सो तो एपिसोड बघायला पण विसरू नका. आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, आपली काळजी घेत राहा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.